लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यात प्रशासनाच्या कारभारावर मोठा सवाल उठला आहे. ग्रामपंचायतीच्या चुकीच्या निर्णयामुळे सात एकर डोंगर जमीन बेकायदेशीरपणे भुईसपाट केल्याचा आरोप आणि याच न्यायासाठी नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. प्रशासनावर सरपंचांपासून तहसीलदारापर्यंत कारवाईची मागणी होत आहे.
लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगडगाव येथे सर्वे गट नंबर दोनशे पंधरा मधील सात एकर जमीन ही उंच प्रतीच्या डोंगरांनी व्यापलेली आहे. परंतु या डोंगरा जमिनीत कोणतीही खुली जागा नसतानाही ग्रामपंचायतीने ऐंशी आर खुली जागा दाखवली आहे. स्थानिकांचा आरोप आहे की खुली जागा असल्याचे खोटे दाखवून ग्रामपंचायत व प्रशासनाने तेहतीस अकरा केव्ही उपकेंद्रांसाठी ही जमीन दाखवली आहे. प्रत्यक्षात वडसावंगी येथील गट नंबर त्र्याहत्तर आणि गिरकचाड गट नंबर एकवीस मधील प्रत्येकी ऐंशी आर जागा या प्रकल्पासाठी आधीच निश्चित आहेत. तरीही रामलिंग मुदगड येथील डोंगर तोडून जमीन सपाट करून काम सुरू करण्यात आले आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की या संपूर्ण प्रकरणात ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांचा सहभाग असून त्यांनी प्रशासनाची दिशाभूल केली आहे. न्यायासाठी गावकऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून खोदकाम तात्काळ थांबवून जबाबदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
कालपासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू केलं आहे. आमच्या अशी अ, मागण्या आहेत की अ, रामलिंग मुदगड येथील सर्वे गट नंबर दोनशे पंधरा मधील सात एकर उंच प्रतीचे डोंगर असताना त्या जागेमध्ये ऐंशी आर खुली जागा नसताना ग्रामपंचायत कार्यालयाने खुली जागा दर्शवली आहे. त्या जागेची सध्या खोत डो- असलेली डोंगर भुईसपाट करणे सुरू आहे व खोदकाम तात्काळ थांबविण्यात यावे आणि त्यांची चौकशी संबंध चौकशी करून संबंधित ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. आणि नियमानं अं, ही डोंगर अं, खुली जागा नसताना ग्रामपंचायतने आणि सरपंचाने ह्या दोघांनी संगमत करून इथं सात एक अं, सात एकर मध्ये डोंगर असताना खुली जागा दाखवली, पण ऍक्च्युली ती खुली जागा नसताना कलेक्टरची दिशाभूल करून त्यांच्याकडून खोटे अं, त्यांच्या अं, खोटे कागदपत्र दाखवून हे अशा अशा पद्धतीने आदेश केलेला आहे. आणि तलाठी यांनी सातबारा दिलेलाच नाही आणि ऑनलाईन काढून म्हणजे प्रिंट काढून यात कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल केलेला आहे. आणि ऍक्च्युली ही तेहतीस के उपकेंद्रासाठी जागा अं, हस- हतरगा इथे त्र्याहत्तर आणि अ, सर्वे गट नंबर एकवीस मधील ह्या दोन लो- ह्या दोन अ, जागेचं लोकेशन आहे. पण तिथलं लो- तिथं न खणता रामलिंग मुदगड येथील डोंगर खोदून त्या ठिकाणी प्रशासनाला खुली जागा दाखवायचा प्रयत्न चालू आहे. तरी आमची अशी मागणी आहे की तात्काळ यांच्या ह्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करून चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. अन्यथा जर यांच्यावर कारवाई नाही झाल्यास आम्ही आम- अ, उपोषण मागे घेणार नाही. तर आमचा जे जीव बी गेला तरी आम्हाला काही अडचण नाही आणि सगळी जबाबदारी जिल्हाधिकारी मॅडमवर आम्ही सोपवलेली आहे.
ग्रामपंचायतीच्या चुकीच्या ठरावामुळे डोंगर जमीन गायब होण्याच्या मार्गावर आहे. स्थानिक नागरिक न्यायासाठी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. आता जिल्हाधिकारी काय निर्णय घेतात आणि जबाबदारांवर खरंच कारवाई होते का, याकडे संपूर्ण लातूर जिल्ह्याचे लक्ष लागलंय.